नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दिवसेंदिवस नवे खुलासे होत असताना सरकारने ज्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई केली त्या वाल्मिक कराडच्या आता रोज नवनव्या मालमत्ता समोर येत आहेत. त्यातच वाल्मिक कराडला ज्योती जाधव या दुसऱ्या बायकोकडून 2 मुलं असल्याचंही आता पुढे आलंय. ज्योती मंगल जाधव या दुसऱ्या पत्नीकडून वाल्मिक कराडला अथर्व आणि अर्णव अशी 2 मुलं आहेत. त्यामुळे वाल्मिकने ज्योती मंगल जाधवच्या नावे पुण्यात कोट्यावधी रुपयांच्या मालमत्ता खरेदी केल्याचं सांगितलं जात आहे. त्यातील एक मालमत्ता पुण्याच्या हडपसर भागातील ॲमेनोरा पार्क टाउनशिप येथे आहे. फरार झाल्यानंतर वाल्मिक कराड याच ठिकाणी दडून बसला असल्याचं सांगण्यात येत आहे. ॲमेनोरा पार्कमध्ये वाल्मिकने सेक्टर नंबर 21 मधील टावर नंबर 33 मध्ये 17व्या मजल्यावर 7 नंबरला ज्योती मंगल जाधवच्या नावाने फ्लॅट खरेदी केला आहे. याच टाउनशिपमध्ये आणखी एक फ्लॅट त्याने खरेदी केला आहे. तर तिसरा फ्लॅट खराडी भागातील गेरा ग्रीन्स व्हिलेज सॉंग या सोसायटीत ग्राउंड फ्लोअरला खरेदी केला आहे. ॲमेनोरा पार्कमध्ये 2 BHK फ्लॅटची किंमत साधारणतः 1.5 कोटी आहे. असे तिथे 2 फ्लॅट आहेत. तर खराडी भागातल्या फ्लॅटची किंमत 1.5 ते 2.75 कोटी रुपये आहे. तसंच फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर एका इमारतीचं काम सुरू आहे. 2 ऑफिस स्पेसेस वाल्मिक कराडने खरेदी केले आहेत. त्याची किंमत काही कोटींमध्ये आहे. याशिवाय पिंपरी चिंचवड येथे वाल्मिक कराडची पहिली पत्नी मंजुली कराड यांच्या नावे 4 BHK आणि आणखी एक फ्लॅट अशा 2 मालमत्ता आहेत. त्यामुळे या प्रकरणात आता ईडीची एंट्री होते का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 83849503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.